आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मांग गारुडी समाजाचा दफनभूमी परिसर स्वच्छ करा, माजी नगरसेवक किसन सकट. शिंदखेडा येथील मांग गारुडी समाजाचा दफनभूमी परिसर स्वच्छ करण्यात यावा या मागणीसाठी माजी नगरसेवक किसन सकट यांनी नगरपंचायतचे मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांच्याकडे निवेदन सादर केलं आहे. निवेदनात म्हटलंय की मांग गारुडी समाजाची दफनभूमी परिसरात काटेरी झाडे झुडपे खूप प्रमाणात झालेली आहेत. त्यामुळे समाजाची परंपरा म्हणून दगडपूजन करण्याची जागा त्या काटेरी झुड झाडे झुडपात झाकली गेली असून दिसेनाशी झाली आहे. या कारणामुळे समाज बांधवांना धार्मिक परंपरा पार पाडणं कठीण झालंय. म्हणून मांग गारुडी समाजाची दफनभूमी तातडीनं स्वच्छ करून काटेरी झाडे काढून दगडपूजनाची जागा स्पष्ट दिसेल अशी सोय करावी. निवेदनाची सकारात्मक दखल घेऊन लवकरात लवकर योग्य निर्णय घ्यावा अशी विनंती निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेवक किसन जगन सकटसह हिरामन शंकर कसबे, भास्कर कचरू कसबे, नाना माधू रोकडे उपस्थित होते.
मांग गारुडी समाजाच्या स्मशानभूमीवर पाण्या पावसाचे जे काटे कुपाटे झाले आहेत, म्हणून ते काटे कुपाटे नगरपंचायत मुख्य अधिकारी व प्रशासन त्यांना आज आम्ही निवेदन दिले आहे. त्यांनी हे काम लवकरात लवकर करावे, नाहीतर आम्ही समाज बांधव नगरपंचायतीवर आंदोलन किंवा मोर्चा काढण्यात येईल. ही दखल नगरपंचायतने घ्यावं एवढी नम्र विनंती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.